झाली शिनगार. का जाणून घे, झाली शिनगाराची मला नशा. का जाणून घे.
तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेल म्हणजे LATURKAR_EDITZ. भावना, आजचा व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे, कारण खूप सोप्या पद्धतीने झाला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ सहजपणे क्रेडिट करू शकता. तर हा असा व्हिडिओ प्रकारे क्रेडिट करण्यासाठी हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ थोडा ना स्किप करता बघायचा आहे, कारण तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालं ते पूर्णपणे समजून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला Alight Motion ॲप ओपन करून घ्यायचं आहे. Alight Motion ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काही तुम्हाला ग्रुप दिलेले आहेत. ग्रुप दिल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक बॅकग्राऊंड इमेज आहे, इमेज इथून ॲड करून घ्यायचा. प्लस आयकॉनवर क्लिक केलं, मीडियावरती बॅकग्राऊंड PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतलं वर थ्री डॉट दिसत तिथून तुम्हाला फुल एरिया कंपास करून घ्यायचं. फुल एरिया कंपास करून घेतलं त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. त्या PNGला सर्व ग्रुपच्या अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घ्यायचं. तिथून एक PNG आहे, PNG add करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. मीडियावरती आल्यानंतर PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण एक PNG add करून घेतलेली. ॲड करून घेतल्यानंतर PNGला टच करा. टच केल्यानंतर बॉर्डरवरती त्याच्या बॉर्डरवरती गेल्यानंतर 2 नंबर ऑप्शन दिसते तुम्हाला, इनसाईडवर ऑप्शन दिसला. ऑप्शन दिसल्यानंतर व्हाईट बॅकग्राऊंड कलर घेऊन यायचा. त्याची साईज 20 ठेवायची. 20 ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय एक PNG add जाते. ॲड झाल्यानंतर आपण ज्या ज्या ठिकाणी जे जे ग्रुप दिले आहेत ते फर्स्ट ग्रुपला टच करा. एडिट ग्रुपवरती त्याच्या एडिट ग्रुपवरती गेल्यानंतर मित्रांनो एक PNG इथून ॲड करून घेतो. ॲड करून घेते मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फर्स्ट ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाल्यानंतर सेकंड ग्रुपवरती यायचे. सेकंड ग्रुपवरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सेकंड ग्रुपवरती पण आपली PNG add झाली. ॲड झाल्यानंतर थर्ड पण ग्रुपवर PNG आपण ॲड केले. ॲड केल्यानंतर फोर्थ ग्रुपवर टच करायचे. एडिट ग्रुपवर यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावर यायचे. मीडियावरती आल्यानंतर PNG add करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं PNGला काय बॅकग्राऊंड करून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून PNGला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या ग्रुपमध्ये PNG add झाले. त्या चार ग्रुपमध्ये PNG आपले ॲड झाले. ॲड झाल्यानंतर तुम्हाला मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला आपण सर्व ग्रुपमध्ये PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता सर्व ग्रुपमध्ये आपली PNG add झाले. ॲड झाल्यानंतर अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ तयार झाले. तयार म्हणजे खूप सोप्या पद्धतीने झाले आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे ह्या PNG मित्रांनो, ही PNG आपण डेमोसाठी वापरलेली आहे. ह्या PNG ठिकाणी तुमचा PNG वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाला. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसत आहे, तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी तुमच्या मनावर ठिकच्या नेक्स्ट फोटो क्लिक आहे. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आला तर चॅनल लगेच जॉईन करा, कारण की all type video status editing.